Chatrapati Shivaji Maharaj स्मारक समिती सोलापूरच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसर सुशोभीकरण करण्याकरिता बैठक संपन्न झाली. या सुशोभीकरणाकरिता माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख मालक यांचा 74 लाख निधी मंजूर झाला असून कामाची निविदाही निघाली आहे. लवकरच सुशोभीकरण कामाचा शुभारंभ करण्यात येणार आहे. याबद्दल स्मारक समिती तसेच सोलापूर महानगरपालिकेचे अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये सदरील बैठक संपन्न झाली. पुतळा सुशोभीकरणाबाबत समितीच्या सदस्यांनी सूचना मांडल्या. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा व चौक सुशोभीकरणासाठी कोणताही निधी कमी पडू देणार नाही असे आश्वासन दिले. याप्रसंगी समितीचे सर्व सदस्य तसेच पदाधिकारी यांची उपस्थिती होती.
संदर्भात आपण या पुतळ्याच्या सुशोभीकरणाच्या संदर्भात BPDC रक्कम मंजूर होऊन फार दिवस झाला, पण त्याचं पूर्णपणे आपल्या जेव्हा आपण एका विचाराने बसलो तर आपल्या सगळ्यांचं एकमत होऊ शकलं नाही. कारण सगळ्यांना असं वाटतं की मगाशी लालभाऊ म्हणल्यासारखं आयलंड थोडं मोठं व्हायला हवं, पण आजूबाजूला जागा कुठंच ॲक्वायर करता येत नाही. तर अनेक वेळा महानगरपालिकेच्या पाठीमागे लागलो, मी कारंजे साहेबांना सातत्यानं फोन केलो, ते म्हणले की त्याला कोर्टात कोणीतरी गेलं तर मग ते होणार नाही. जागा ॲक्वायर करायला गेलं, खाजगी मालकीची जागा आहेत आजूबाजूला, समजा त्यांनी कोर्टात गेलं तर ते फार दिवस लागणार आहे, मग वर्षानुवर्ष त्या कोर्टातच आपण हे करत बसावं लागेल. त्यामुळं आहे त्या परिस्थितीमध्ये, आहे त्या जागेमध्ये आपण सुशोभीकरण करून घेऊया. जेव्हा फ्लायओव्हर येईल, जेव्हा फ्लायओव्हर.